नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. फायनली आता आपल्याला पाहायला मिळते की मधुभाऊ कोमातून बाहेर आलेले असतात. सायलीचं सत्य ते सगळ्यांना सगळ्यांना सांगणार आहेत. प्रिया तन्वी नसून सायलीच खरी तन्वी आहे हे सगळ्यांना ते सांगणार आहेत. आता हे सगळं कशा पद्धतीने घडतं, काय काय घडतं हे आपण सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. आता मित्रांनो, आपण पाहिलं की नागराजने मधुभाऊंना मारलेलं असतं, त्यांच्यावरती वार करून तो तिकडून पळून गेलेला असतो. पण अद्वैत हे सगळं पाहतो, तो बाहेर येऊन अर्जुन आणि सायलीला हे सगळं सांगतो. सायली अर्जुन दोघे आता आतमध्ये पळत पळत जातात आणि पाहतात तर काय मधुभाऊंवरती वार झालेला असतो. सायली वेड्यासारखं करू लागते. अर्जुन मात्र त्याची समजूत काढतो आणि बोलतो, सायली तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आपल्या मधुभाऊंना काही होऊ देणार नाही. आणि कशा प्रकारे ते सगळ्यांना गोळा करतात आणि मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. सायलीला मात्र मधुभाऊंची अवस्था पाहून फार वाईट वाटत असतं. ती चांगलीच रडकुंडीला आलेली असते. तेव्हा प्रताप बोलतो, सायली बाळा अगं तू अजिबात काळजी करू नकोस, मधुभाऊंना काही होणार नाहीये. अगं या जगातले चांगले ते चांगले डॉक्टर मी बोलवेन. अर्जुन म्हणतो, हो सायली, डॅड अगदी बरोबर बोलतायत, आपल्या मधुभाऊंना काही होणार नाही. आणि तसंही तुझा देवावरती विश्वास आहे ना, देवावरती विश्वास ठेव, मधुभाऊंना काहीच होऊ द्यायचं नाही, सगळं कसं चांगलं होईल. डॉक्टर प्लीज तुम्ही ओटीमध्ये घ्या आणि त्यांच्यावरती उपचार करा. डॉक्टर आता त्यांना आतमध्ये घेतात आणि त्यांच्यावरती उपचार करायला सुरुवात करतात. बाहेर मात्र घरातली सगळी मंडळी बसलेली असतात. मात्र मग सगळेजण असं टेन्शनमध्ये असतात, कारण की डॉक्टर काय रिझल्ट देते त्याची सगळ्यांना काळजी असते. तर मित्रांनो, आता सायली तिकडे महिपतच्या घरी जाते आणि महिपतच्या समोर आवाज चढवायचा जे करते की बाबा तू असं का केलं, आणि महिपत म्हणतो की महिपतच्या समोर आवाज चढवायचा नाही, स्वतःची लायकी विसरायची नाही. तो सायलीच्या अंगावर धावून जातो, पण अर्जुन मध्ये पडतो आणि महिपतला त्याची लायकी दाखवून देतो आणि म्हणतोय की तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला हात लावायची. दोघांमध्ये जबरदस्त भांडणं होतात आणि मित्रांनो, आता आपल्याला पाहायला हे सगळं मिळणार आहे. आणि मधुभाऊ आता शुद्धीवर आल्यावरती आपल्याला खूप मोठा धक्का देखील बसणार आहे, कारण जेव्हा मधुभाऊ जेव्हा सांगतील की सायलीच ही रविराजची वगैरे मुलगी आहे वगैरे, आणि हे ऐकून सगळ्यांनाच मित्रांनो खूप मोठा धक्का बसणार आहे. त्यामुळे तुम्ही हे सगळं पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.